कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
खरंच लय भारी दिसायला, वेगळंच आहे ना. तुम्हाला बी केव्हा असं घालायची सवय नाही, आम्हाला बी तुम्हाला असं केव्हा बघायची सवय नाही. काय म्हणतात ते तुमचं रूप असं, तुम्ही आता अचानक आला म्हणलो मंत्रमुग्ध. या ड्रेसमुळे मास्तरीनबाईंच्या एकदम इंग्रजी मॅडम झालं तुम्ही एकदम. भारी भारी.
Thank you, thank you very much.
आता केक. मागे 10 दिवस लई कष्ट केला आपण, आहे की नाही? कुणाची मदत नाही, काय नाही, स्वतःच्या हिमतीवर करून दाखवलं. एवढी मेहनत घेतली आणि आता हे 4 दिवस बघा हे किती वेगळे आले. आता इकडची गाडी तिकडे करायची नाही, आता निवांत आराम करायचा, एकमेकांसाठी वेळ द्यायचा, तुम्ही आणि आम्ही, बास.
बघा ना, या एवढ्याशा दिवसात मला आयुष्याचे सगळे गोड रंग कळाले.
हो, अजून लई रंग बघायचे बाकी आहेत. सप्तरंग येणार आयुष्यात बघा तुम्ही. आमच्या तर आयुष्यात आधीच आलेत म्हणा.
कसे?
हे असं तुमच्या रूपानं आमच्या आयुष्यात इंद्रधनुष्य झालाय जणू. ओ मास्तरीनबाई,
तुम्ही मला माझ्या नावाने का हाक मारत नाही? मास्तरीणबाईच का म्हणता?
आमच्यासाठी तुमचं हेच नाव आहे, मास्तरीनबाई. आम्हाला लय आवडते हे नाव, जेवढं तुम्ही आवडता का नाही तेवढंच. हा या, दरवाजा उघडा. Come come come.
Happy honeymoon, sir.
हा आणि thank you. आल्यापासून एकावर एक गोड गोड धक्केच मिळायला लागले. हो, तुम्ही अजून काही धक्का देणार असला तर सांगा बरं.
नाही हो,
नाही, कारण इथं सगळ्यासनीच आपल्या हनीमून सुरू आहे म्हणतो ना.
काय बोलताय तुम्ही?
सांगा की.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.